जय जय रघुवीर समर्थ. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या या पर्वामध्ये आपण आज 11व्या श्लोकावर पोहोचलो आहोत. पहिला प्रश्न, जनी सर्व सुखी असा कोण आहे? कोण आहे बरं जगामध्ये जो सगळ्यात सुखी आहे? एखादा बिझनेसमन घ्या, त्याला प्रत्येक ग्राहकाला त्याचं उत्पादन द्यायचं आहे, तोवर तो सुखी नाही. एखादा वस्त्रांचा व्यापारी घ्या, त्याला त्याचं निर्माण केलेलं वस्त्र प्रत्येक मानवी देहावर पाहायचं आहे, तोवर तो सुखी नाही. जर का तुम्ही एअरटेल, जिओ, व्होडाफोन आयडिया या मोबाईल कंपन्यांचं नाव घेतलं तर जोवर प्रत्येकाच्या हातात त्यांच्या सर्व्हिसचा मोबाईल नाही तोवर ते खुश नाहीत. जर का तुम्ही पाहिलं तर डीमार्ट शहरा शहरांमध्ये ओपन होतच चाललेत, कारण प्रत्येक ग्राहकाने डीमार्टमध्येच जावं भारतवर्षामध्ये, असं त्या उद्योजकाचं निश्चितपणे महत्वाकांक्षी प्रकल्पाचं मुळात उद्दिष्ट आहे. आपल्याला कितीही धन मिळालं तरीही आपण समाधानी नाही, सुखी नाही. आपल्याला कितीही नातलग मिळाले, कितीही मित्र मिळाले तरी सुद्धा आपण सुखी नाही. पूर्वी एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल की सुखी माणसाचा सदरा शोधण्यासाठी एक राजा पूर्ण राज्यामध्ये दवंडी पिटवतो आणि भुरा नावाचा एक गरीब माणूस शेवटी त्याला हे शिकवतो की सुखी माणसाचा सदरा नसतो, सुखी माणसाचं मन मुळात समाधानी, सुखी असायला पाहिजे. समर्थ रामदास सुद्धा पूर्ण भारतवर्ष फिरले आणि त्यांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला की जनी सर्व सुखी असा कोण आहे. तोच संदेश आपल्याला देत आहेत, कळवळून देत आहेत की सुखाला जर का मिळवायचं असेल तर आपल्या गरजा कमीत कमी पाहिजेत, इच्छा त्यांना मर्यादा घालता आल्या पाहिजेत, आकांक्षा त्यांना मर्यादा घालता आल्या पाहिजेत. महत्वाकांक्षांचे पंख जेवढे विस्तारित करत जाल तेवढं सुख तुमच्यापासून दूर जात राहील.
पण हे संत सांगतात आणि लोक या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देतात. म्हणून आज एक्सप्लेन करत असताना मला मुद्दाम हे सांगायची इच्छा आहे की ज्याचं मन रामाच्या प्रीतीमध्ये ओथंबलेलं आहे, ज्याच्या ध्यानी मनी स्वप्नी राम आहे, ज्याला अध्यात्मामध्ये गती प्राप्त करायची आहे, ज्याला ध्यान लावण्यामध्ये सुख आहे, जो दोन जोडी कपड्यांमध्ये खुश आहे आणि कमीत कमी गरजांच्या आधारे तो जीवन व्यतीत करू शकतो, कदाचित तो सुखी आपल्यापेक्षा जास्त असेल. म्हणजे सुख हे रिलेटिव्ह आहे, सापेक्ष आहे. आणि या सुखाची संकल्पना जर का मुळात सापेक्षतेवर निर्भर असेल तर जसा मनुष्य बदलला, त्याचा स्वभाव बदलला, त्याचं इप्सित बदललं, त्याची आकांक्षा इच्छा बदलली, तसं सुखाची त्याची संकल्पना सुद्धा बदलते. त्यामुळे ही फिकीर सोडून द्या की मी सुखी आहे की नाही. फिकीर एवढीच करा की माझी सुखाची संकल्पना काय आणि मी त्या सुखाचा क्षणाकरता का होईना अनुभव घेऊ शकतो का. कारण आनंद, सुख हे अत्यंत क्षणभंगूर आहेत. त्यानंतर पुन्हा नव्या सुखासाठी मनुष्याची आकांक्षा जागृत होतेच. आणि म्हणून समर्थ रामदास सांगतायत आपल्याला की विचारे मना तूच शोधून पाहे. ध्यान लावत असताना जेव्हा आपण आत्मभानावर येतो आणि आपल्याच मनाचं ऑब्झर्वेशन करायला लागतो, मनाचंच निरीक्षण करत असताना आपल्या मनात निर्मित होत असलेल्या विचारांचं अवलोकन करण्याची आपली क्षमता आपल्याला प्राप्त होते. आणि साक्षीभावाने जेव्हा आपले विचार आपण स्वतः पाहू शकतो त्यावेळेस स्वतःला ही गोष्ट जरूर विचारून पहा की तुझ्या मनात काय चाललंय, तुझी सुखाची संकल्पना नेमकी काय आहे. आणि या जगात जर का कोणीच सुखी नसेल तर सुखाची संकल्पना माझी तयार मी कशी करायची. आणि हे जर का आपल्याला जमलं तर कदाचित त्या ध्यान मार्गावरचा आपला प्रवास अजून बळकट होईल. त्या रामाची प्रीती धरत असताना आणि करत असताना आपल्या मनामध्ये सुखाचा संचार होण्याची सुरुवात होईल. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही क्षण का होईना मनामध्ये शांती, समाधान, सुखाची अनुभूती यायला सुरुवात होईल. आणि मग त्याचा समय वाढवण्यासाठी मनाची ध्यान साधनेची धडपड वाढत जाईल. हा समर्थ रामदास स्वामींचा हा श्लोक आपल्याला सांगत असतानाचा मूळ उद्देश असावा.
या जगामध्ये सगळेच जण धावतात बघा आज, म्हणजे नुसतंच मोठ्या मोठ्या शहरांमध्ये नव्हे तर लहान गावांमध्ये सुद्धा आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशासाठी धावतोय तर सुखासाठीच धावतोय. आणि क्षणभर उसंत न करता हे विचारचक्र सुद्धा सातत्याने धावतंय. मग याला खंडित केल्याशिवाय, या विचारांकडे साक्षीभावाने पाहिल्याशिवाय कदाचित आपल्याला कुठं सुख मिळणार आहे, कसं मिळणार आहे याचा अदमास, अंदाज सुद्धा बांधता येणार नाहीये. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या, तिसरी जी ओळ आहे ना त्याच्यामध्ये कदाचित पूर्ण जीवनाचं सार समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत. मनात्वांची रे पूर्व संचित केले. या वाक्याचा अर्थ अगोदर आपण आपल्या जन्माशी रिलेट करूयात. आपण सगळेजण जन्माला आलो. जन्माला आल्यानंतर आत्तापर्यंत कोणी 10 वर्ष, कोणी 20 वर्ष, कोणी 30 वर्ष, कोणी 60 वर्ष, कोणी 80 वर्ष जगतंय. या जन्मामध्ये आपण जे जगतो आहोत ते संपूर्णपणे आपल्या स्वतःच्या स्मरणशक्तीवर, आपल्या स्वतःच्या अनुभूतींवर, आपल्या स्वतःच्या समजुतींवर, आपल्या स्वतःच्या आकलनावर जगतोय. म्हणजे आपल्या भूतकाळांमध्ये आपण जे काही जमा केलंय त्याच्यावरच आपण जगतोय, ते या जन्मातलं संचित. आता कर्माचे 3 प्रकार अध्यात्मामध्ये सांगितले जातात. एक म्हणजे आगामी कर्म, जे आपण करणार आहोत. एक म्हणजे संचित कर्म, जे पाठीमागून आत्तापर्यंत अनेक जन्मांपासून आपल्याला क्रेडिटमध्ये मिळालं ते. आणि एक म्हणजे आत्ता वर्तमानात जे आपण करतो आहोत ते प्रारब्ध कर्म. मग यामध्ये या ओळीमध्ये काय सांगितलंय? मनात्वांची रे पूर्व संचित केले. म्हणजे जे काही आपण संचय केला कर्मांचा, मेमरीचा, स्मरणाचा, अनुभूतींचा, आकलनाचा, त्याच्यावरच आपलं आजचं आयुष्य चालू आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारा. का आपण आत्ता वर्तमानामध्ये काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या नाविन्याची कास धरायला आपण तयार आहोत. जर का फक्त पूर्वसंचितावर जगायचं असेल तर प्रारब्धाला काय अर्थ राहतो का सांगा? अनेक लोक प्रारब्ध म्हणजे नशीब असं समजतात. अहो पण वर्तमानात तुम्ही जे करताय तेच तुमचं पुढे चालून नशीब घडणार आहे ना. त्याच्यामुळे प्रारब्ध म्हणजे वर्तमानातलं नशीब, वर्तमानातलं कर्म, म्हणजे कर्मासाठी आपण उपलब्ध आहोत का, का आपल्यासाठी कर्म उपलब्ध आहे, याचं आकलन नको का व्हायला? थोडं अवघड वाटेल समजायला, परंतु मला असं वाटतं की थोडासा शांतपणे विचार करा.
ध्यानात ठेवा, सतत वेगाने धावणारा मनुष्य निरीक्षण शक्तीमध्ये क्षीण होतो. आपण जर का एका ठिकाणी थांबलो तरच आपली निरीक्षण शक्ती प्रबळ होते, उत्कृष्ट होते. आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने आपल्या सभोवतालच्या ब्रह्मांडाचं आणि आपल्या अंतर्मनाचं सुद्धा व्यवस्थित निरीक्षण करता येतं. केवढा मोठा सिद्धांत आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या मनामध्ये सजग मन आणि सुप्त मन, कॉन्शियस माइंड, अनकॉन्शियस माइंड, हे दोन प्रकार जर का समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा ओळखले होते तर आत्ता पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड नावाचं पुस्तक घेऊन या. कदाचित इंग्रजीमधलं पुस्तक समजेल, मराठी अनुवाद पण समजेल, पण अहो मनाचा अभ्यास करण्यासाठी रामदास स्वामींनी आपल्याला हा ग्रंथ लिहून ठेवला आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय की अनकॉन्शियसली म्हणजे सुप्त पद्धतीने जे संस्कारण मनावर तुम्ही करत गेलात, लोक करत गेलात, त्याच संचितावर आपण दिवस काढतोय आणि म्हणून तसंच भोगणं आपल्याला प्राप्त होतंय. तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. म्हणून आपल्याकडे अध्यात्मामध्ये नव्हे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे व्यक्तिमत्व विकासाच्या प्रत्येक शिबिरामध्ये सांगण्यात येतं की जरा प्रवास करा, नवीन शिका, नवीन पुस्तकं वाचा, नवीन शिका, जरा नवीन लोकांना भेटा, नवीन शिका, जरा नवीन अनुभव घ्या, नवीन शिका. सातत्याने नाविन्याची कास जर का धरली तर आपल्याला नवीन नवीन गोष्टी माहिती होतील, नवीन नवीन अनुभवसुद्धा गाठीशी येतील. त्यामुळे ध्यानात ठेवा, आपल्याला आपल्या जीवनामध्ये सातत्याने फक्त जे काही घडून गेलं त्याच्या भरोश्यावर राहायचं नाही आहे. आपण जे क्रमिक शिक्षण घेतलं म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलं, निव्वळ त्या शिक्षणावर आपण आयुष्य काढतोय. त्यानंतर ग्रंथांना हाते लावत नाही, पुस्तकांना हाते लावत नाही. आजची पिढी तर सगळंच ऑनलाईन इंटरनेटवर सर्च करते. पण मला तुम्ही सांगा, जर का आपण वाचाल तर वाचाल हे वाक्य ब्रह्मवाक्य म्हणून घेतलं तर आपण वाचनाचा छंद लावू शकतो. साहित्य वाचलं तर नवीन नवीन गोष्टी आपल्याला माहिती होऊ शकतात. थोर पुरुषांचे चारित्र्य वाचले तर आपल्याला जीवनाची नवीन नवीन पद्धत कळू शकते. आपल्याला नवीन नवीन मोटिवेशनल पुस्तकं जर का वाचली, प्रेरणादायी पुस्तकं वाचली तर आयुष्य जगायला प्रेरणा मिळू शकते. संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांची जर का चारित्र्य वाचली तर आपल्यालाही संशोधनाचं कदाचित आतून उपरती होण्याची शक्यता आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी जर का उपलब्ध आहेत तर फक्त पूर्वसंचितावर जगायचं आणि तेच भोगायचं हे का बरं? म्हणून रामदास स्वामी अत्यंत करुणावान, अत्यंत करुणादायी हृदयाने आपल्याला हे आव्हान करतायत. काय आव्हान करतायत?
की आधी पहा की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे, मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. फक्त आपल्या भूतकाळातल्या अनुभूती, आकलन, समजुती आणि आपल्या संस्कारावर आपलं आयुष्य काढू नका, तसंच भोगावं लागेल. नवीन नवीन गोष्टींची कास धरा, वर्तमानामध्ये शोधक संशोधक पूर्ण भूमिकेचा स्वीकार करा, बघा आयुष्यात फरक पडतो की नाही. हाच संदेश या श्लोकामधून आजच्या युवकाने, आजच्या माणसाने घ्यायलाच हवा. जय जय रघुवीर समर्थ.